तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे आहे आपला दानिश, शेतकऱ्याचा मुलगा. कोणता शेतकरी? ए, छोटा शेतकरी.
संतर झाडाला वर होते आणि रावांनी दानिशला वर घेऊन या पद्धतीमध्ये संतर आम्ही तोडले.
तशीच ती बोलली की अगं काकाजी मरण पावले आहेत. म्हणजे मी असं कोणाला पाहिलेलं नाही आहे की एकदम असं हॉस्पिटलमधून, तुम्हाला माहिती असेल डेड बॉडी कशी आणते, की एकदम मला बोलणं पण होत नाही आहे. ते एकदम असं बांधून तर त्याच पद्धतीमध्ये आणली.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा.
मी दानिश.
Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून करते.
स्वागत
आणि आज खूप मोठा दिवस आहे आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची काय आहे दानिश?
जयंती.
जयंती आहे.
तुम्हा सर्वांना
शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर इकडे उपास असल्यामुळे मी इथे केलेला आहे आपला गोड साबुदाणा आणि इकडे मांडलेला आहे ते कुकर आणि ते जे भजे आहे, कालचे भजे आहे आणि आज मी भज्याची भाजी आणि इकडे खिचडी आणि कढी आहे, तर दानिश ओवीसाठी होऊन जाईल.
आणि इकडे आहे आता रावांसाठी चिप्स आणि इकडे दही टाकून केलेला आहे तो भगर. तर आता इकडे स्वयंपाक तर आता हो झालेला आहे. इकडे आला हो आम्ही आता शेतामध्ये आणि इकडे दानिशला पण आणलं आणि घरी नुसतं काय केलं असतं त्यांनी पण दिवसभर काय केलं असतं तू?
मस्त.
हां, TV पाहिली असती, मस्त्या केल्या असत्या, ओवीला त्रास दिला असता. म्हणून त्याला पण आता इकडे शेतात आणलं आहे. आणि शेतामध्ये आम्हाला आता तुम्हाला इकडे हे दिसत असेल सगळं पडून आहे, ते आता व्यवस्थित करायचं आहे. आणि जे फवाऱ्याच्या बॉटला हे रिकामे झालेल्या आणि तिकडे राव हे काढत आहे, थोडं मदन आहे म्हणजे घरच्यासाठी तुराटा काढल्या होत्या त्याचं ते मदन आहे, तर ते थोडंसं घोरून घरी न्यायचं आहे. आणि अजून काही बोरं जमा करायचे आहे, हो ना दानिश? ते दानिश तू हे काय केलं, काय घातलं?
बूट.
काय बूट? वा,
पहिल्याच रस्त्यावर राई दिसल्या.
पाण्यात घालायला लागते ते पावसाळ्यामध्ये, तसे बुटं घालायला लागते रात्रीच्या वेळेस.
नाही, माझ्या कामाचे.
चला तर आता दानिशची मस्ती तर दिवसभर अशी चालू राहणारच आहे. आणि आपण ज्या कामासाठी आलो ते म्हणजे तिकडे जे मदन आहे ते आपल्याला घोळून घरी न्यायचं आहे, तर ते काम आता आपण इकडे आता आमचं जे तुरी घोरायच्या होत्या ते झालेलं आहे आता आणि आम्ही निघालेलो आहो आता इकडे बोरं घेण्यासाठी. आणि इकडे बघू शकता, खूप बोरीचे झाड आहे. हे पण आहे, हे पूर्ण इकडेपर्यंत आहे आणि तिकडे तिकडे दानिश चालला तिकडे. एवढी गोड अशी बोर आहे ती की खूप आणि सर्वात लास्ट आहे. तर आम्ही तिकडे या धुऱ्या धुऱ्याने बोरी पाहत पाहत तिकडे चाललेलो आहो आणि आमच्या शेतातली बोर आहे आणि खूप गोड आहे. तर बोर कशी, बोरं घरी नेऊन वाळवते आणि त्याचं बोरकूट तर मी अजूनपर्यंत केलेलं नाही आहे. यांची रामांची आत्या करते बोरकूट, पण आता बघू, वेळ जर भेटला तर बोरकूट करते, नाही तर आणि जास्त तर आम्ही उपासाच्या दिवशी बोरं उकडूनच खाते. आहे का? हे बघू शकता तुम्ही, बोरं किती पडलेले आहे. हीच एक एवढी मोठी बोर आहे बघा. इकडे आहे आपला दानिश, शेतकऱ्याचा मुलगा. कोणता शेतकरी? ए, छोटा शेतकरी. छोटा शेतकरी आता उड्या मारू मारू बोरं पाडत आहे. आणि या बोरामध्ये कसं, आता पाऊस जर आला तर याच बोरामध्ये अळ्या होते, तर म्हणून म्हटलं की जेवढे होते तेवढे आता वेचून घेते. आम्ही निघालो आहो इकडे आता आमच्या शेताच्या बाहेर आणि इकडे दानिश आणि त्याचे पप्पा आहे. आणि आम्ही आता कुठे चाललो आहोत, मी आता पहिल्यांदा चालली, पण आता दाखवते आता आम्ही कुठे चाललेलो आहोत ते.
आणि इथे आहे लसणाचा पाला आणि ह्या पाल्याचे जे पराठे, कोणी चिला म्हणते, कोणी आक्षे म्हणते, तर आपापल्या पद्धतीने सगळे काही पदार्थाला वेगवेगळे नावं असते, पण आम्ही पराठेच म्हणते किंवा आक्षे म्हणतो. तर हे जे लसणाचे आक्षे आहे, खरंच खूप छान लागते. आणि मुठभर इथून मी लसणाचा पाला घेणार आहे. आणि ह्या आहे पूर्ण इकडे संपूर्ण लसण आणि इथे आहे संतर आणि एकाच झाडाला संत्र आहे, बाकीचे पूर्ण झाडं रिकामे आहे. आणि या झाडाला मला तरी 10-12 संत्र दिसत आहे, जास्ती संतर आहे नाही. आणि आता दानिश आणि त्याच्या पप्पाची कमाल बघा, संतर आहे ते वर आहे. आणि इकडे बघा आता ही कमाल धरून हे दोघं जण काय करामत करत आहे.
इकडे आम्ही संतर थोडा पाला घेतला आणि आता आम्ही निघालेलो आहोत शेतामधून.
हॅलो.
आणि इकडे आहे दानिश आणि समोर आहेत राव. आणि आमच्या शेतात जाण्यासाठी हा नाला पार करावा लागतो आणि इकडे वर आमचं शेत आहे आणि खाली हा नाला आणि इकडे समोर रस्ता. आज आहे 16 सोमवार आणि म्हणून मी बेल पण शेतामध्ये बेलाचं झाड आहे म्हणून मी बेल पण सोबत घेतलेला आहे. तर आता आज होता सोमवार, तर शेतातून घरी आल्यानंतर मी इकडे पूजा केली. आज तरी नववा सोमवार आहे माझा, 16 सोमवारमधला. आणि रावांना पण उपवास होता, तर म्हणून मी इकडे फास्ट असा स्वयंपाक केला आणि स्वयंपाकामध्ये वांग्याचं भरीत, वरण भात, पोळ्या केल्या. आणि आता वाजले आहे 9:30, 10 वाजत आहे. तर आता सगळ्यांचे जेवण झाले आणि सगळे आता हॉलमध्ये आहे. तर हा व्हिडिओ खूप खूप म्हणजे तरी 15-20 दिवस झाले की मी व्हिडिओ कोणताच अपलोड केलेला नाही आहे. त्यामध्ये दुःखाची गोष्ट अशी काही घडली आहे की माझे काकाजी आणि म्हणजे पप्पा हे पाच भाऊ आहे. माझ्या पप्पापेक्षा मोठे वडील होते माझे. तर त्यांना ते मद्यपानाचा खूप शौक होता, तर त्यामुळे ते दारू पित होते. तर त्यामुळे ते 50 वर्षाचे असेल तर तेव्हाच ते वारले. आणि त्यानंतर आता दुसरा नंबर पप्पा आणि तिसरा नंबर जे काकाजी आहे, तर काकाजींचं नाव आहे भगवान घोडे. तर ते काकाजी माझे आता वारले आहे. तर कसं असतं ना की म्हणजे मला त्यावेळेला असं वाटलं की आमचे मोठे बाबा तर तेही म्हणजे 50 वर्षातच गेले. आणि आता काकाजीसुद्धा म्हणजे 50-55चेच होते ते पण, त्यांची काही खूप वय नव्हती जाण्याची. हो बा, म्हणजे ते खूप म्हातारे आहे किंवा गेले तर काहीतरी म्हणजे वय झालं नव्हतं. आणि मेन म्हणजे कसं मुलं लग्नाचे आहे आणि प्रणय असा आहे की खूप मूड स्वभावाचा आहे त्यांचा मुलगा. आणि म्हणजे ते असं खूप असा वावरलेला नाही आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आपण कसं असतं ना की प्रत्येक आईवडिलांचं की हां मुलगा छोटा आहे, मुलगा छोटा आहे आणि जेमतेम तो आता कुठे घराच्या बाहेर पडलेला आहे की कमवण्यासाठी. आणि समोर आत्ता आत्ता कुठे त्याला बापाचा आधार पाहिजे आहे, तर त्या क्षणी म्हणजे बाप नसतो किती खूप. ज्यावेळी काकाजींना असं गाडीतून काढलं ना,
सॉरी, मग मला वाटलं नव्हतं मी म्हणजे आता भरपूर दिवस झाले तर असं काही वाटेल किंवा असं लळ येतील, पण मी मनातलं आपलं काही असतं की नाही सांगू शकत कोणाला. तर 8 फेब्रुवारीला असं झालं होतं की आपलं जसं की मॉर्निंगचं वेळ असतं रुटीन, तेच आमचं नेहमीचं चालू होतं. आणि त्या मॉर्निंगच्या रुटीनमध्ये सकाळी 6 वाजता प्रगतीचा फोन आलेला. मी म्हटलं सकाळी 6 वाजता एवढी हे झोपून असते आणि एवढं सकाळी कधी फोन करत नाही, का काम पडलं तर मीच तिला करते आणि ती झोपून राहते. तर मी तिची मजा घेते, काय एवढं सकाळी फोन केला. तशीच ती बोलली की अगं काकाजी मरण पावले आहेत. तर मग मी एकदम असं ते म्हणतात ना, म्हणजे काही बोलू काही नाही आता या क्षणी. तर असं झालेलं आणि मग मी एकदम शांतच होती, मला काहीच कळत नव्हतं. आणि त्याच दिवशी आदल्या दिवशी मला खूप भीती वाटत होती. असं वाटत होतं की म्हणजे आठवण येत होती काकांजीची. आणि मी यांना पण म्हटलं की चालता का, तर हे बोलले की आज वेळ होईन आपल्याला, आणि ते शेतात होते. तर हे बोलले की आपण उद्या जाऊ. आणि मला तो क्षण आठवला की मी म्हणजे आपण कामाकडे पाहतो पण आपल्या मनात काहीतरी भीती असते, ते काहीतरी सांगायचं असतं, एक सिक्स सेन्स आपल्याला, पण यामध्ये मला काही नॉलेज नाही, पण मला त्यावेळी तसं वाटलं. तर मी हे जर शेतात नसते तर खरंच मी काकाजींना एक डोळ्याने अजून पुन्हा पाहून तरी आली असती. याच्या आधी पण काकाजी ICUमध्ये होते, तर त्यांना मी पाहून आली, पण पुन्हा असं वाटत होतं की जावं, पण ते माझं नाही झालं जाणं. तर 15 दिवस 3 हप्ते काकाजी शुगर बीपीनी खूप वाढली होती, हाय होत होती त्यांची, आणि त्यासाठी ते तब्येत खराब झाली घरी आणि ते हॉस्पिटलमध्ये होते. तर बऱ्यापैकी ठीक होते ते, आता कवर होत होती तब्येत. तर ते घरी आणायचं तर माहिती नाही अचानक तर ते 8 फेब्रुवारीला गेले आम्हाला सोडून. तर त्या दिवशी मग प्रगतीचा फोन आला. मग तसं माहीत झाल्यानंतर मग मुलांना कसं आपण नेणार आहे, तर इथे स्कूल आहे तर मुलांना स्कूलमध्ये जाऊ द्यायचं आणि मग आम्ही दोघांनी जायचं, मग असं ठरवलं. तर 8 वाजेपर्यंत मी पूर्ण म्हणजे मुलांचं आटोकलं आणि घरून मी निघाली. आणि निघाल्यानंतर काकाजी म्हणजे आणायचं होतं त्यांना, म्हणजे मला असं गेल्यानंतर असं म्हणजे रडू सावरत नव्हतं आणि मी योगिताचा गळा धरून खूप अशी ढसाढसा अशी खूप रडली. आणि त्यानंतर मग जेव्हा काकाजींना आणलं तेव्हा म्हणजे मी असं कोणाला पाहिलेलं नाही आहे की एकदम असं हॉस्पिटलमधून, तुम्हाला माहिती असेल डेड बॉडी कशी आणते, की एकदम मला बोलणं पण होत नाही आहे.
ते एकदम असं बांधून तर त्याच पद्धतीमध्ये आणली. आणि मी आजी बसली होती, मी आजीच्या मांडीवर डोकं ठेवून एवढी रडली की याच्यासमोर असं असं म्हणजे मरणं किंवा म्हणजे असं बांधून करून कोणालाच पाहावं असं होत नाही किंवा देवाला हेच केलं की आज म्हणजे काकाजी आहे तर पुन्हा असं कोणाला बांधून घरपर्यंत येऊ नको देऊ. तर खूप खूप वाईट क्षण होता तो. शेवटी बाप असतो आणि आपल्या पण याच्या गोष्टीमध्ये आपल्याला माहिती आहे आणि कसं मोठ्या बापाचं प्रेम मोठा बाप करतं, आपल्या बापाचं प्रेम आपला बाप तर करतच, पण जे काकांजीचं प्रेम असतं ना तर ते खरंच ते प्रेम खूप वेगळं असतं. म्हणजे आपण लहानपणीपासूनच्या आपल्या ज्या काही खूप आठवणी आपल्या त्या बापावर तेवढं अवलंबून असतात तेवढं आपल्या त्या काकांवर राहतात. म्हणजे कसं एखादी सपोज बाप आपले वडील झोपले तर आपण त्यांना त्रास दिला तर आपल्याला माहिती आहे की पप्पा ओरडणार आहे तर आणि आपल्याला रागवणार आहे, तर म्हणून आपण त्यांना उठवत नाही. पण काकाजी जरी झोपले असेल ना तर आपण काकांजीच्या अंगावर मस्त्या करतो आणि त्यांना उठवतो. ते थोडे चिडचिड करतात पण कधी रागवत नाही. तर हा एक हे प्रेम या प्रकारे खूप काही असे प्रेम असते त्यावेळी, अशा वेळी त्या क्षणाला मला खूप असे आठवत होते. आणि आपण तेवढे काकांच्या अंगावर खूप लाडाचे असतो आणि एकामेकांच्या म्हणजे खूप लाईन असं मोठं झालेलं असतो. त्यांचे 8 फेब्रुवारीला काकाजी आम्हाला सोडून गेले आणि त्यानंतर मग आता शनिवारी 17 तारखेला 10वा दिवस म्हणून केला आणि आता 10वा दिवस झाला. 10वा दिवस झाल्यानंतर ते 14वी असतं, तेरवीचा कार्यक्रम, तर तो आता आहे बुधवारी आहे 21 तारखेला. तर आणि हा व्हिडिओ म्हणजे मला म्हणजे करायचं होतं. आपण आपल्या कामाला लागतो आणि प्रत्येक संकटातून म्हणा की दुःखातून सावरण्यासाठी एक वेळ हा खूप शस्त्र आहे प्रत्येकांसाठी. पण जसजसा वेळ जातं तसतसं प्रत्येक गोष्टी नॉर्मल होत जातं. मला फक्त एवढं सांगायचं म्हणजे आपण आपल्या या ब्लॉगर्स, आपल्या या व्हिडिओमधून जे आपले फ्रेंड्स आहे त्यांना सगळं म्हणजे आपण सगळं सांगतो की आपल्या सुखातल्या गोष्टी, तर मला पण असं वाटलं की आपण दुःखातल्या गोष्टी पण काही गोष्टी शेअर केल्या पाहिजे. जसे की तुम्ही पण एक आपली Shubhsakal Mauliची फॅमिली आहे, तर जे होतं ते चांगल्यासाठी होतं. प्रत्येक वेळेस आपण असं बोलतो पण काही गोष्टी काही क्षणाला असं वाटते की नाही, हे नाही व्हायला पाहिजे, यातून काही असं काही चांगलं होणार होतं, पण शेवटी देवाची लीला कोणी समजू शकत नाही. होतेच, प्रत्येक गोष्टी नॉर्मल होतेच, आपण त्याच गोष्टीला असं धरून जगत नाही. नंतर आता बुधवारचा कार्यक्रम झाला की सगळेजण हां म्हणजे असं असं झालं आणि सगळेजण आपापल्या कामाला लागून जातात. पण
घरच्या व्यक्तींना थोडा त्रास होतेच. वेळेनुसार आता सगळ्या गोष्टी कवर होतात आणि सगळ्या गोष्टी कवर होत पण आहे हळूहळू. आणि म्हणजे कसं घर म्हणजे त्यांच्या थोडंसं घरी गेलं की थोडंसं घरच्यांच्या चेहऱ्यावर हसू, म्हणजे काकूंच्या की थोडं बरं वाटलं. त्या दिवशी मागे मी गेली होती, म्हणजे 10वा दिवस होण्याच्या आधी, म्हणजे न म्हणजे म्हणजे खूप असं वाटत होतं की जावं जावं. तर मग मी यांना सांगितलं की मी जाते, तर हे म्हणलं की काय काम पोरीला घरी जायला की काही काम असतं का? <laughs> मग मी म्हटलं की नाही, मला जावं वाटतं आहे म्हणून मी जाते काकूकडे अशीच. तर मी त्या दिवशी गेली होती, तर खरंच म्हणजे काकू थोड्या म्हणजे नॉर्मल याच्यामध्ये होत्या आणि खरंच खूप छान वाटलं पाहून. तर हीच गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती मला. तर चला, याच नोटवर आजचा ब्लॉग थांबविते. Thanks for watching my video. Bye.